परमकृपा मनु जीवितरी, तनु देवाची, मन देवाचे, धन देवाचे, जीवित त्याचे, अर्पित ज्याचे त्यास करू मी पण नूतन दिव्यवरू. विश्रांतीचा वार सुखाचा ईश्वर बाप पवित्र करी, ईश्वर बाप पवित्र करी, परम कृपा मनु जीवितरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 7व्या अध्यायातील 16 व 17व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्यांच्या फळांवरून तुम्ही त्यांना ओळखाल. काटेरी झाडावरून द्राक्षे आणि रिंगणीच्या झाडावरून अंजीर काढतात काय? त्याप्रमाणे प्रत्येक चांगल्या झाडाला चांगले फळ येते आणि वाईट झाडाला वाईट फळ येते. श्रोते हो, त्या काळातील लोकांना प्रभू येशूने जो इशारा दिला होता तो आजही तितकाच महत्त्वाचा आहे. झाड वाईट असेल तर त्याचे फळही वाईटच असणार. काटेरी झाडाला द्राक्षे लागणार नाहीत आणि रिंगणीच्या झाडाला अंजीर नाही ना लागणार. जे लोक सत्य अधर्माने दाबून ठेवतात त्यांच्यावर स्वर्गातून परमेश्वराच्या क्रोधाचा वर्षाव होतो. त्या लोकांना हे चांगलेच ठाऊक आहे की असली कर्मे करणारे मृत्यूदंडास पात्र आहेत, तरी देखील ती कर्मे करणाऱ्यांबद्दल ते आनंदी होतात. परंतु प्रभू येशू ख्रिस्त हा खरा गुरु आहे, जो मनुष्याला पापांपासून मुक्ती मिळविण्याचा मार्ग दाखवितो. त्याने मनुष्याच्या पापांचा दंड स्वतः सहन केला आणि मरणातून तिसऱ्या दिवशी पुनरुत्थित होऊन मानवाच्या उद्धाराचा मार्ग तयार केला. जो प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याला तारण प्राप्त होते व तो खोट्या शिकवणी देणाऱ्यांच्या कचाट्यातून सुटतो. तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
पवित्र आत्मा परमेशाचा संबोधक अनुशासक अमुचा नित्यतयाचा योग असो, ख्रिस्त सदा हृदयात वसो.